नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, खरंच तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत आहे. तर खरंच मनापासून धन्यवाद की आता म्हणजे <clears throat> थोडंसं माझं चॅनल पुढं चाललं आहे, की थोडेसे लोक बघतायत तरी, पण एवढे नाहीत, चारशे पाचशे लोक का होईना बघतायत. चट होता होता व्हायरल होईन चट जाईन चॅनल, तुम्ही सपोर्ट केला तर. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता एक आईबद्दल. तर काही जणांचं असं म्हणणं की तुम्हाला आईची किंमत नाही, आईचं प्रेम तुम्हाला माहीतच नाही, किती असतं आईचं प्रेम. अहो मला कसं माहीत नाही, आईपासून तर मला प्रेम कधी भेटलंच नाही आणि आईने माझ्यावर कधी प्रेम केलं का नाही हे मला माहितीच नाही. हां, तिची माझी पहिल्यापासून तर भेट कधी म्हणजे असं तिने सांभाळलंच नाही कधी मला, आज आजीने सांभाळलं. पण मी एक आई आहे, मला माहिती आहे आईचं किती प्रेम असतं. दोन मुलांची आई आहे मी, मग मी माझ्या मुलांना एवढं प्रेम देते तसं ती नाही देऊ शकली मला, पण मी तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, तिच्यापर्यंत पोहोचण्याचा खूप प्रयत्न केला. तिकडं तिला इकडं पण ये बोलले. हां, ते किती वर्षाचा काळ आहे, दहा पंधरा वर्षाचा काळ आहे. त्यावेळेला तिचं माझं बोलणं झालं होतं लांबूनच. हां, पण नाही तिला जमलं. हां, माहीत नाही, तिने कधी मनातून गोष्ट खोलून सांगितली नाही मला, कधी बोलली नाही. आणि असं काय नाही की माझी कोणची चुकी आहे म्हणून. हं? माझी चुकी आहे काय असं ती कधी दाखवून देऊ शकणार नाही की तुझी चुकी आहे म्हणून. ती कधी बोलणारच नाही की तुझी चुकी आहे आणि तुझ्याकडून कोणची गोष्ट चुकलेली आहे म्हणून मी तुझ्याकडे येत नाही, असं ती कधीच दाखवून देणार नाही. कारण की मी आजपर्यंत चुकीची नव्हते पण आणि इथनं पुढं पण नसणार त्या गोष्टीमध्ये. मी कधी पण तिचा ना आधारच केला, म्हणजे कधी बोलणं तर नाहीच, पण लोकांना सांगायचं विचारायचं म्हणलं तर मी तिच्याबद्दल चांगलंच बोलत आहे, खूप चांगलं बोलते तिच्याबद्दल. आणि ती अजून पण आली ना ती, तर तुम्हाला असं वाटतं मी तिला बोलणार नाही? हां, ती आज जरी आली, तिच्या कोणचा टाईम आहे, काय प्रसंगामध्ये आहे, तिने आज जरी येऊन तिच्या अडचणी सांगितल्या ना मला की मला तुझ्याशिवाय कोणच नाही आणि मला तुझ्या हितच राहायचं आहे, मी तिला सांभाळायला तयार आहे आज पण. पण तसं होतच नाही ना, ती येतच नाही. हां, माहीत नाही ती काय येत नाही, ते कारण पण मला नाही कळत ती काय येत नाही म्हणून. पण ती जर कुठं माझे व्हिडिओ बघत असेल तर तुला विनंती आहे माझी, तू कधी पण ये, तुझ्यासाठी माझे मी कितीतरी वेळा असे बोललेले, तुझ्यासाठी माझ्या घराचे दारं खुलेच आहेत. ते कशाला वरती आणले दादा? नाही नाही, खालच्या घरात मी तर तुला वरती घेऊन जा बोलले ना ते, तर तू टॅरेसला घेऊन आला, तो खालच्या घरात घेऊन जा, सांभाळून जा, पाय घसरण शिडीहून. जावेचा मुलगा आलाय, छोटा आहे.
तर अशा काही गोष्टी आहेत, काही गोष्टी <clears throat> न सांगितलेलेच बरे आहेत. आणि मला ह्या विषयावर जर कधी व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना, खरं तुम्हाला सांगू, मला वाईट वाटतं. मग त्या पहिल्या आठवणी माझ्या मनात येतात, ध्यानात येतात. हां, कसे हाल झाले, कसे हालातून दिवस काढले, कोण नव्हतं, कोणाचा सपोर्ट नव्हता, अशा गोष्टी माझ्या मनात येत राहत्या सारख्या. मग मला वाईट वाटतं, म्हणून मी तिच्याबद्दल असे जास्त करून व्हिडिओ बनवत नाही. माझे माझ्या घरातलेच व्हिडिओ बनवते, असं झालं तसं झालं, तिच्याबद्दल नाही व्हिडिओ बनवत जास्त. वाईट वाटतं तिचा विषय घ्यायचा म्हणलं ना तर मला आठवण येते, पण वाईट वाटतं. पण आठवण येणार कसं, तिचं माझं प्रेम कधी असं होतच नव्हतं, नव्हतंच. आणि तिने कधी मायाने माझ्या डोक्यावर कधी हात फिरवला नाही. आणि तिचं प्रेम कसं होतं, तिचं प्रेम माझ्या होतं की नव्हतं, कधी तिने जीव लावला की नाही, हे मला कधी आठवतच नाही पहिल्यापासून. आता हल्ली हल्ली मला तिचा चेहरा पण जास्त असा कशी दिसत असन कशी असन हे पण आठवत नाही मला. पण आठवण येते, खूप आठवण येते. आठवण नाही अशी नाही, आठवण कशी येते की दुसऱ्याचे आई वडील म्हणजे असं मैत्रिणीचं हे असं बघितलं ना तर मग मनाला कुठंतरी दुःख लागतं, वाईट वाटतं. <coughs> तेव्हा माझी आई असती तर मी चार दिवस गेले असते, राहिले असते. आणि आईशिवाय काय खरं नसतं. मुलगी जेवढी आईला मनातल्या गोष्टी सांगते तेव्हा दुसऱ्याला कोणाला सांगत नाही. आईपाशीच प्रत्येक गोष्टी मन मोकळं करणार. प्रत्येक गोष्ट आईपाशी सांगितली तर ती आई मनात ठेवते सगळ्या गोष्टी, मुलीच्या सुख दुःख काही पण असो. तरी पण तुम्हाला सांगते, खूप प्रयत्न केला मी तिला ये बोलायचा. हां, तिला एवढं पण सांगितलं मी की मी तुला सांभाळीन, एवढं पण व्हिडिओद्वारे सांगितलं तिला मी. पण नाही, आता नशिबाचा खेळ आहे, माहीत नाही. हां, येईन कधी ना कधी तो दिवस पण येईन, तिला घेऊन येईन कधी ना कधी.